मतदार याद्या प्रारूप प्रसिद्ध केल्या होत्या. त्यानंतर सर्व नागरिकांना आवाहन केलं होतं की आपण या ठिकाणी येऊन काही हरकती सूचना असतील तर मांडाव्यात. आम्ही काही हरकती आणि सूचना आहे ना या पुराव्यासह तिथं नगर परिषदेच्या ऑफिसमध्ये येऊन दिल्या होत्या. त्याच्या संदर्भात जी काही कारवाई झाली ती बऱ्याच ठिकाणी खूप चुकीच्या पद्धतीने झालेली आहे. खूप काही पुराव्यासह आमच्याकडं दप्तर आहे, ते आम्ही वेळप्रसंगी जर गरजच पडली तर ती कोर्टामध्ये दाखल करू शकतो. दुसरी गोष्ट, प्रारूप मतदार यादी झाल्याच्या नंतर ती फायनल झाली. फायनल झाल्याच्या नंतर फायनल कशी होते की तुम्ही शासनाच्या, निवडणूक आयोगाच्या किंवा त्यांच्या ज्या काही प्रारूप मतदार यादीमध्ये झालेल्या चुका हरकती घेऊन आपण त्यांना दुरुस्त करायला सांगितलं होत्या, त्याही दुरुस्त न होता फायनल यादीमध्ये तर उलटच काम झालेले आहे. म्हणजे उदाहरणार्थ प्रभाग क्रमांक सहा मध्ये मी स्वतः आहे. जर मला त्या ठिकाणी तुमच्या निदर्शनास एक गोष्ट आणायची म्हटली तर प्रभाग क्रमांक सहा मध्ये प्रारूप मतदार यादी ही पाच हजार चारशे एकोणनव्वद मताची होती आणि आता फायनल लिस्टला ती चार हजार पाचशे समथिंग अशी थोडीफार पुढे आलेली आहे. तर जवळजवळ नऊशे मतदान माझ्या प्रभागातलं दुसऱ्या प्रभागातले लोक गेलेले आहेत. मग हे कसे गेले माहीत नाही, कुणी पाठवले माहीत नाही, पंचनामा झाला का माहीत नाही, प्रत्यक्ष ठिकाणी जाऊन केला का माहीत नाही, एका ठिकाणी बसून केलाय का माहीत नाही. जे काय चाललंय ते कशा पद्धतीने चाललंय ते बरेच तिथं ग्रामस्थ आणि नागरिक पाहत आहेत. परंतु जर मग अशा गोष्टी घडत असतील तर मग ही मतदारांची जी प्रक्रिया ही पारदर्शक झाली पाहिजे. मतदारांचा हक्क हा पाच वर्षातून एकदा तो त्यांना बजावता आला पाहिजे. आणि ज्यावेळेस एखाद्या सदांनी सांगितलं त्याप्रमाणे एखादा एखाद्या ग्रामस्थ जर फुरसुंगी गावामध्ये त्याला जर मतदान द्यायचं असेल तर तो येणार नाही, मग मग त्याचा मतदानाचा हक्क हा हिरावून घेतला जाईल, त्याला मतदानापासून वंचित ठेवलं जाईल. लोकशाहीमध्ये असं चालत नाही. लोकशाहीमध्ये मतदाराचा हक्क मतदाराला दिला पाहिजे. तो कुणाला मतदान करेल तो त्याचा प्रश्न आहे, परंतु त्याच्यामध्ये त्याच्या हक्कापासून त्याला वंचित नाही ठेवलं पाहिजे. तर या बाबतीत ज्यावेळेस फायनल मतदार यादी आली त्यावेळेस मी सीओ साहेबांशी संपर्क केला. साहेबांशी साहेबांनी सुद्धा प्रामाणिकपणे मला संपर्क करून सांगितलं जर काही चुका झाल्या असतील तर निदर्शनास आणा आणि निदर्शनास आणल्याच्या नंतर आम्ही त्याच्यामध्ये बदल करण्याचा प्रयत्न करू. साहेबांची बिलकुल चूक नाही, परंतु त्याच्या पश्चात जे काय चाललंय ते सदांनी सांगितल्याप्रमाणे ती वस्तुस्थिती आहे. आणि खूप काही पुरावे माझ्याजवळ सुद्धा आहेत, माझ्या मोबाईलमध्ये आहेत. आता वेळ प्रसंगी कोण काय करतंय, कशा पद्धतीने करतंय, इथं इथं कोण कोण येतंय, रात्रीचं खेळ चालले हा कशा पद्धतीने चाललाय आणि कोण कोण याच्यामध्ये इन्क्लूड आहे ते लोकांची नाव माहिती आहे, परंतु ठीक आहे, काय हरकत नाही. वेळ प्रसंगी त्यांनाही ते कोण कोण आहेत, ते कुठल्या आडनावाचे असू त्यांना स्पष्टपणे त्यांचं नाव घेऊन विशाल हरपळे या ठिकाणी सांगू शकतो. मी परत एकदा सीओ साहेबांना विनंती करतो, साहेब आपण एक चांगले अधिकारी आहात. आपण ज्यावेळेस झालेल्या चुका मान्य करता त्यावेळेस प्रभाग रचना बदललेली आहे, मतदार यादी सुद्धा चुकीची असेल तर ती बदलणं आपण गरजेचं आहे.
आताही नवीन टॅक्सचा विषय तोही आपण मान्य केलेला आहे. तर आपण जे काय अशा चुका झालेल्या आहेत मतदार यादीमध्ये त्या कुणाकडनं झाल्या असतील तर त्यांना आपण तंबी द्यावी, ते दुरुस्त करून घ्यावं. कारण माझ्याच प्रभागामध्ये जर आज नऊशे मतदार कमी झाले तर कुणी अर्ज केलता का, का तुम्हीच कुणी मनाने कमी केलं हे काय माहीत नाही. आणि अशी काही नावं आहेत प्रॉपर, म्हणजे त्याच्यामध्ये मी प्रामुख्यानं नावं घेऊ शकतो की वाजे परिवार हा प्रभाग क्रमांक सहा मध्ये राहतोय, अख्ख्या गावाला परिचित आहे. गुरव परिवार हा प्रभाग क्रमांक सहा मध्ये अख्ख्या गावाला परिचित आहे. त्याच्यानंतर मोरे परिवार मोरेवाड्यामध्ये राहतो, भैरवा चौकामध्ये, हे अख्ख्या गावाला परिचित आहे. आम्ही हरपळे हरपळे आळीमध्ये प्रभाग क्रमांक खेटून सहा आणि आठ, पण त्याच्यामध्ये विशाल हरपळे कुठे राहतो, प्रवीणदादा हरपळे कुठे राहतो हे सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे अशी काही लोक आहेत की ती लोक कुठे परिवार म्हणजे फोटोग्राफर सचिन कुठे बरोबर चौकामध्ये राहतोय, प्रभाग क्रमांक सहा मध्ये राहतोय, तरी त्याचं नाव हरकत घेऊन सुद्धा ती परत आठ मध्ये ठेवले गेले, सात मध्ये ठेवले गेले. आत कुठे कायसाठी करताय? ज्याला निवडणूक लढायची ना, अरे ठाम टोकपणे सामोरं जा, लोकांपर्यंत पोच, तुझं काम सांग आणि लोकांना मतं माग, लोक ठरवतील ना कोणाला निवडून द्यायचे कोणाला नाही द्यायचे. परंतु अशी खोटी कामं करून जर तुम्हाला निवडणूक लढवायची असेल तर आम्ही सुद्धा त्या गोष्टीला सामोरं जाणार आहोत. आम्ही भक्कम आहे, काळजी करू नका, कुणीही समोर या, आडवा केल्याशिवाय राहणार नाही. कारण अशी जर खोटी कामं करून जर नगर परिषदेमध्ये जाणार असतील तर नगर परिषदेचं वाटलं होईल, मी तुम्हाला आज सांगतो. आणि जर तुम्ही प्रामाणिकपणे मतदारांनी त्या गोष्टी समोर आणल्यात, आम्ही मतदारांच्या समोर मतदारांच्या जाणून घ्याव्यात की मतदारांना त्या प्रभागातून दुसऱ्या प्रभागामध्ये का टाकलं जातंय, मतदारांनी सुद्धा शोध घेतला पाहिजे. कारण त्यांना कळते हा मतदार याचा आहे, हा मतदार त्याचा आहे. त्यामुळे या अशी खोटी कामं करणाऱ्या लोकांना आहे ना आता मतदारांनी त्यांची योग्य जागा दाखवण्याची वेळ निवडणुकीच्या माध्यमातून आलेली आहे. आणि मतदारांना विनंती आहे की आपल्याला नगर परिषद का स्थापन झाले तर आपल्याला पुणे महानगरपालिकेचा टॅक्स हा अवास्तव होता, तो आपण कमी करून घेतलाय. आज तो शंभर टक्क्याचा टॅक्स हा पंचवीस टक्क्यावर आलाय, तो रिलीफ आपल्याला मिळालाय. आज पाण्याचे टँकर आता मिळायला लागलेत, आता पाणी रोज मिळायला लागले. आता काही थोड्या समस्या आहेत, कारण नगर परिषद स्थापनमध्ये शासनाला प्रशासकाला काही निर्णय घेता येत नाही. आता जर काही निर्णय घ्यायचे असतील तर निवडणूक झाल्याच्या नंतर ही निवडणूक निवडून गेलेली बॉडी चांगले धोरणात्मक निर्णय घेतील आणि जे काही प्रलंबित काम आहेत ते सगळे मार्गी लावतील. त्यासाठी चांगल्या लोकप्रतिनिधी निवडून देणं हे नागरिकांचं मतदारांचं काम आहे. आणि याच्यासाठी आता जर जो काही टॅक्सचा विषय जो समोर आपल्या आव असू नये तो नागरिकांसाठी सुद्धा आहे, नुसता नगर नगर परिषद निवडणूक लढणाऱ्या उमेदवारांसाठी नाहीये. कारण तो आम्ही भरला, आम्ही ऍक्सेप्ट केला म्हणजे तो नागरिकांना ऍक्सेप्ट करावा लागेल असं मला वाटतं. त्यामुळं आम्ही सगळे कोणी असू निवडणूक लढणारे सोबतचे असू ना विरोधक असू, सर्वांनी एकत्र टॅक्सच्या बाबतीत निर्णय घेतला पाहिजे. आणि शदाबनी जी काय आता आम्हाला पुरावे माहिती दाखवली, शदाबकडे खूप काही असे पुरावे आहेत की ते पुरावे जर समोर आले तर ही प्रक्रिया खूप काही थांबू शकते, उलटपालट काय होऊ शकतं. तर ती प्रक्रिया आपण आता बाजूला ठेवू, चांगल्या कामाला सामोरं जाऊ. सीओ साहेबांना, शिंगटे साहेबांना परत एकदा विनंती, साहेब आपण खूप चांगले अधिकारी आहात, जर अशा चुकीच्या गोष्टी कोणाच्या मार्फत तुमच्या पश्चात झाल्या असतील तर आपण काळजीने त्यावर लक्ष द्यावं.
आणि येणाऱ्या आजच्या आणि उद्याच्या दिवसामध्ये त्याच्यामध्ये चुकीच्या गोष्टी झालेल्या आहेत त्यामध्ये बदल करून द्यावा. जी स्थिती आहे, जो जिथं राहतोय, आणि खरं तर मतदारांचा सर्वे नव्हता, हा मतदार त्या प्रभागामध्ये राहतो का, त्या घरामध्ये राहतो का, हा हा सर्वे होता. म्हणजे त्याच्या घराचा सर्वे करायचा होता, पंचनामा घराचा करायचा, त्याचं घर कुठे आहे, त्याच्या उजव्या बाजूला कोण आहे, डाव्या बाजूला कोण आहे, हा पंचनामा होता. परंतु काही लोकांना असं सांगितलं गेलं तुला मतदान कुठं पाहिजे, अरे ते मतदाराचा सर्वेच नाहीये, तुला मतदान सहा मध्ये पाहिजे का आठ मध्ये पाहिजे का दहा मध्ये पाहिजे, तुझा सर्वे होता. तुझं घर जर हे विशाल हरपळेचं घर हरपळेवाडीमध्ये न्यू इंग्लिश स्कूल शाळेच्या पाठीमागे आहे, ते प्रभाग क्रमांक सहाच्या हद्दीमध्ये, तर मी सहा मध्येच आहे ना, मला कशासाठी त्यांनी आठ मध्ये टाकलाय, सात मध्ये टाकलाय, कारण काय? म्हणजे सर्वे होता घरांचा, पंचनामा होता घरांचा, आणि काही ठिकाणी विचारलं गेलं जाणीवपूर्वक की तुला मतदान कुठं पाहिजे. मग असाही काही चुकीचा प्रकार घडलाय, तर चुकीचं काम करणाऱ्यांना शुभेच्छा. तुमच्या समोर आम्ही आहोत, काळजी करू नका, काटे की टक्कर होईल, जे होईल ते होईल. मतदार जो निर्णय देईल तो आम्हाला मान्य असेल, परंतु चांगल्या कामासाठी ही तो कॅमेऱ्यामध्ये असणारी टीम कधी लढायला तयार आहे आणि कुणाच्या विरोधात लढायला तयार आहे. धन्यवाद.